नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत की कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांकडे अजून मोठ्या प्रमाणात कांदा हा साठवून ठेवलेला आहे त्यांनी ऑगस्ट महिन्यात आपला कांदा विकायला पाहिजे की सप्टेंबर महिन्यात आपला कांदा विकायला पाहिजे, नेमके त्यांना कोणत्या महिन्यात जास्त कांदा बाजारभाव मिळतील हेच आज आपण काही मुद्द्यांच्या आधारे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ऑगस्ट महिन्यात कोणकोणत्या घडामोडी घडू शकतात, त्यासोबतच सप्टेंबर महिन्यात कुठल्या कुठल्या घडामोडी घडू शकतात हे मी तुम्हाला तुमच्यासमोर आता एक एक करून ठेवणार आहे आणि याच्यावरून तुम्हाला ठरवायचं आहे की कुठल्या महिन्यात जास्त कांदा बाजारभाव मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, प्रथम आपण बघणार आहोत की ऑगस्ट महिन्यात असले कुठले कुठले मुद्दे आहेत की त्या मुद्द्यांच्या आधारे तुम्ही ऑगस्ट महिन्यात कांदा विक्री करायला पाहिजे. मित्रांनो, एक म्हणजे ऑगस्ट महिन्यात मोठ्या प्रमाणात जो साऊथचा कांदा आहे, कर्नाटकचा कांदा आहे, हा मार्केटमध्ये येण्याची शक्यता ही कमी आहे आणि आला तरी मित्रांनो हा कांदा जो आहे हा थोड्या प्रमाणातच ऑगस्ट महिन्यात येणार आहे. म्हणून हा कांदा बाजारभाव वाढीसाठी मित्रांनो प्लस पॉईंट आहे. आणि ऑगस्ट महिन्यात जो कांदा बाजार समितीमध्ये येईल हा फक्त शेतकऱ्यांजवळ जो साठवणुकीचा कांदा आहे हाच मित्रांनो असणार आहे. त्यानंतर जो दुसरा पॉईंट आहे तो म्हणजे नाफेड पण आपला कांदा जो आहे हा ऑगस्ट महिन्यात बाजार समितीत आणणार नाही आहे. म्हणून मित्रांनो या कारणानेही बाजारभाव वाढीसाठी एक चांगले संकेत आपल्याला ऑगस्ट महिन्यात मिळू शकतात. त्यानंतर जो तिसरा पॉईंट तो म्हणजे कांदा निर्यात शुल्क माफ होण्याची शक्यता. मित्रांनो, सध्या केंद्र सरकार बाजार समित्यांकडून कांद्याच्या आवकेसंबंधी कांद्याचा किती साठा आहे, कांद्याची किती यावर्षी लागवड झालेली आहे या संदर्भात माहिती मागवत आहे. म्हणून केंद्र सरकारच्या कृषी विभागाच्या कांदा निर्यात शुल्क हटवण्याबाबतीतच्या हालचाली ह्या वाढल्या आहेत. म्हणून कांदा निर्यात शुल्क माफ होण्याची शक्यता. पण मित्रांनो, हे कांदा निर्यात शुल्क ऑगस्टमध्ये माफ होणार की सप्टेंबरमध्ये होणार याच्या बाबतीत अजून स्पष्टता नाही आहे. त्यानंतर मित्रांनो जो चौथा मुद्दा तो म्हणजे कांद्याची जी मागणी आहे या मागणी जुलैच्या तुलनेत ऑगस्टमध्ये वाढ होणार. कारण मित्रांनो आता सणासुदीचा जो कार्यकाळ आहे हाही मित्रांनो इथून सुरू होणार आहे आणि जुलै महिन्यात उत्तर भारतात श्रावण महिना होता आणि तो आणखी मित्रांनो काही दिवस आहे. तर मित्रांनो ऑगस्ट महिन्यात हा श्रावण महिना पण मोकळा होणार आहे, कावड यात्रा पण आता झालेली आहे. मात्र महाराष्ट्रात मात्र श्रावण महिना अजूनही काही दिवस आहे. मात्र तरीही उत्तर भारतात जी कांद्याची मागणी आहे या मागणी जुलैच्या तुलनेत ऑगस्टमध्ये वाढ होईल आणि परिणामी जर मित्रांनो मागणीत वाढ झाली तर बाजारभावही वाढण्याची शक्यता आहे. म्हणून मित्रांनो, हे सर्व असे पॉईंट आहेत ज्याच्या आधारे ऑगस्टमध्ये बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये मित्रांनो सर्व जे सर्व प्लस पॉईंट आहेत, याच्यामध्ये मायनस पॉईंट हा कुठलाच ऑगस्ट महिन्यात आपल्याला पाहायला मिळाला नाही. आता आपण मित्रांनो बघूया की सप्टेंबर महिन्यात काय काय घडामोडी कांद्याच्या बाबतीत घडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, यातली पहिली घडामोड म्हणजे कर्नाटकचा मोठ्या प्रमाणात कांदा हा सप्टेंबर महिन्यात महाराष्ट्र, त्यानंतर मित्रांनो उत्तर भारतात आणि दक्षिणात आणि मित्रांनो दक्षिण भारतातल्या मोठ्या मोठ्या बाजार समित्यांमध्ये दाखल होणार आहे. कारण यावर्षी मोठ्या प्रमाणात खरीपात कांद्याची लागवड ही संपूर्ण भारतामध्ये आणि मेन म्हणजे कर्नाटकमध्ये झालेली आहे आणि सध्या तेथील मित्रांनो जे पीक आहे हे पण चांगल्या प्रमाणात आहे अशी माहिती आपल्याला मिळत आहे. म्हणून सप्टेंबर महिन्यात कर्नाटकचा आणि साऊथ इंडियातला कांदा हा बाजार समित्यांमध्ये येईल. म्हणून हा कांदा बाजार भावासाठी मित्रांनो एक हा निगेटिव्ह पॉईंट हा मित्रांनो अटी समजला जाणार आहे. त्यानंतर नाफेड पण आपला कांदा हा सप्टेंबर महिन्यात बाजार समित्यांमध्ये आणू शकतो. कारण मित्रांनो नाफेडने पण हा उन्हाळ्यापासून आपला कांदा साठवून ठेवला आहे आणि तो खरेदी केला आहे. म्हणून त्यांना नाफेडमध्ये सप्टेंबर महिन्यात आपला कांदा हा बाहेर काढावा लागेल, अन्यथा तो कांदा सडण्याची मित्रांनो शक्यता ही असणार आहे. म्हणून हा पण एक कांदा बाजार भावासाठी मित्रांनो एक निगेटिव्ह पॉईंट हा असणार आहे. त्यानंतर एक जो सप्टेंबर महिन्यातला जो प्लस पॉईंट आहे तो आहे मित्रांनो 3 नंबरचा. ऑगस्ट महिन्याच्या तुलनेत सप्टेंबर महिन्यात कांद्याची जी मागणी आहे ही मित्रांनो वाढणार आहे. कारण सप्टेंबर महिन्यात पूर्णच्या पूर्ण महाराष्ट्रातला श्रावण महिना असेल किंवा उत्तर भारतातला हे सर्व मित्रांनो मोकळं होऊन जाईल. आणि त्यानंतर मित्रांनो एक मेन म्हणजे सण जे आहेत ते ऑगस्ट व जुलैच्या महिन्यात सप्टेंबर महिने जास्त आहेत. त्यामुळे सप्टेंबर महिन्यात ऑगस्टच्या तुलनेतही कांद्याची जी मागणी आहे ही मोठ्या प्रमाणात राहण्याची शक्यता आहे. आणि त्यासोबत मित्रांनो जो कांदा निर्यात शुल्काचा जो एक विषय आहे तो म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या तुलनेत कांदा निर्यात शुल्क हे सप्टेंबर महिन्यात उठण्याची जास्त शक्यता आहे. कारण मित्रांनो ऑगस्ट महिन्यात कांदा बाजारभाव वाढण्याचे चान्सेस आहेत. मात्र जर आपण सप्टेंबर महिन्यात जर ह्या सर्व घडामोड बघितल्या, नाफेडचा कांदा असेल किंवा मित्रांनो कर्नाटकचा कांदा असेल, यामुळे सप्टेंबर महिन्यात कांदा बाजारभाव हे पडण्याची शक्यता आहे. मात्र सप्टेंबर महिन्यात जर कांदा बाजारभाव पडले तर येणाऱ्या 2 महिन्यानंतर ज्या निवडणुका आहेत महाराष्ट्र विधानसभेच्या, यामुळे सत्ताधारी पक्षाचा खेळ हा बिघडू शकतो. म्हणून केंद्र सरकार ऑगस्ट महिन्यापेक्षा सप्टेंबर महिन्यात कांदा निर्यात शुल्क हटवणार, कारण नाफेड आणि कर्नाटकच्या कांद्याने जो कांदा बाजार मित्रांनो पडणार आहे तो या कांदा निर्यात शुल्क हटवल्याने पुन्हा कव्हर होईल आणि सप्टेंबर महिन्यात जास्त कांदा बाजार भाव आता वाढण्याची शक्यता नाही. मात्र कांदा निर्यात शुल्क हटण्यामुळे हे कांदा बाजारभाव मित्रांनो स्थिर होण्याची शक्यता आहे. म्हणून कांदा मित्रांनो, जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत, या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मित्रांनो ऑगस्ट महिन्यापेक्षा, मित्रांनो माफ करा, सप्टेंबर महिन्यापेक्षा ऑगस्ट महिनाच कांदा विक्रीसाठी बेस्ट राहील असा सध्या एक प्राथमिक अंदाज आहे. बाकी तुम्हाला तुमचा कांदा कधी विक्री करायचा आहे हे तुम्ही स्वतःच मित्रांनो ठरवायचं आहे. हा एक मित्रांनो अंदाज आहे आणि या अंदाजाच्या आधारे आपल्याला ऑगस्ट महिना हा चांगला वाटत आहे. बाकी तुमचा मित्रांनो कांदा आहे, निर्णय पण तुमचा, तुम्हाला तुमचाच घ्यायचा आहे, म्हणून तुमचा कांदा तुम्ही तुमच्या हिशोबाने विका आणि थोड्या थोड्या प्रमाणात आपला कांदा विक्री ही चालू द्या. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.